तुला सांगितलं
काय?
घरी काय राहते तू?
ए दादा गप नाही अरुण.
तुला तर नवऱ्याकडे जाय म्हटलं होतं ना मी, का जात नाही?
तू तू माझा हात सोड.
ये बघ, त्या नवऱ्याकडे जायचं नाही तर त्या त्या सम्याला भेटायचं नाही, पण पहिलेच सांगतो. हा, तुला लग्न कशाला करून दिलं ग? एवढं थाटामाटात लग्न केलं, त्या सम्याला काय कुठं भेटते तू कंटिन्यू?
आता नाही भेटणार ना, तू सोड ना. पण मला इकडं का आणलंय वरती?
आता मी वर बंद करून ठेवणार आहे. तू त्या दिवशी तसंच बोलली.
बन
त्या दिवशी तू काय बोलली? मी सम्याला भेटणार नाही. फोन कोणी केला होता सम्याला? मी तुझा मोबाईल चेक केला त्या दिवशी, सम्याचे डायल केलेले नंबर होते. आणि किती बोलली? एक तास बोलली. काय बोलली एक तास? तुला सांगितलं ना लग्न झालंय, समाजात नाव ठेवताय लोक.
सोड तू मला, जाऊ दे मग.
काजल, तुला ऐकायचं की नाही? तू तुला माझी इज्जत घालायची का? भावाची इज्जत घालायची का? आईवडिलाची इज्जत घालायची का? अरे मी बाहेर जातो, सगळे लोक विचारतात काजलला किती दिवस झाला घरी ठेवलं, आणि ते ते वेगळंच आहे. अरे पळू नको, पळू नका, म्हणजे मी सांगतो ते काहीच नाही का? चल तुला मी बंदच ठेवतो. तुला सांगून काही फायदा नाही. म्हणतात ना, गाढवा पुढे वाचली गीता, रात्रीचा गोंधळ बरा होता. हे बघ, परत त्या सम्याला भेटली तर गळा चिरून टाकल बरं का तुझं. आणि हे पण लक्षात देणार नाही की माझी तू बहीण होती म्हणून. हा, इज्जत नको घालू. जेवढी गेली तेवढी खूप झालं, पण याच्या पुढे जर त्याला भेटली सगळं आणि गळा दाबून टाकल मी.
गप ना. नाही ना, नाही बोलले ना आता.
दांडकं घालं, दांडकं. इथंच बसायचं, इथंच बस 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 बस.
हा.
तुला प्रेमात बोललं समजत नाही ना, म्हणून तुला दांडकं काढावं लागतं.
नाही ना,
नाही ना भेटणार. परत जर त्याला भेटली संध्याकाळी दांडक्यानं मार, नाही तर मग उद्या गळ्यात चिरेल बरं का. काय बघती काय?
जाय ना आता. बघू पण नको का? डोळे काढून ठेवू का?
बस, तुला काहीच वाटत नाही का मी एवढा ओरडतोय ते? दरवाजाच लावून घेतो, हलणार नाही कुठंच.
दरवाजा लावून घेतला. हम्म, आता काय करू? पण माझं नाही लागत जीव समाशिवाय. मी काय करणार आहे? मी ना काय करते माहिती का, आता फोन लावते. अरे हा, मी तर टायरात आधीच फोन लपून ठेवला होता. कुठे आहे माझा मोबाईल? या टायरात नाही आहे. हा, या टायरात आहे. समा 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 समा. इकडं काय दिसेना. सापडला. समा समा. डीपी पण त्याचंच आहे म्हणून फोनवरती लपून ठेवते मी. समा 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 समा. उचल ना घाबरा.
हॅलो, कुठे आहे समा?
हॅलो, अगं घरीच आहे.
तुला माहित आहे का दादाने मला मारलं.
ज्या आईच्या डोकळ्या त्याचे तो लय माझ्या नजर ठेवून मला काल भेटला बरं का.
हम्म
मला म्हणतो आता जर माझ्या बहिणीला भेटला ना तुला डायरेक्ट चिरून टाकील असं म्हणलं डायरेक्ट.
हम्म तुला असं म्हटलं? मला तुला कोणी बोललो का सहन नाही होत यार, मला नाही आवडत.
त्याला म्हणलं तुला अजून माहितीच नाही मी कसं आहे ते.
ते जाऊ दे, दादा वहिनी ते सगळे गेले बाहेर आणि आई गेलेली आहे तिकडं.
हां हो, ए तू कुठे आहे, तू कुठे आहे, कुठे आहे तू?
मी वरती गच्चीवर आहे, मला कोंडून ठेवलं. बरं झालं नशीब इथं मोबाईल मी ठेवेल होता, मी तशी हुशार आहे.
हां हां ना.
हा, आणि जर कधी मोबाईल नसता तर मी तुला फोन पण करू शकले नसते.
ए पण मग तुला तुला कसं काय कळलं तुला गच्चीवर ते करणार आहे म्हणून?
मला माहीत राहतं त्यांचे मूड चेहरे, मी वाचत राहते दिवसभर, काय बोलत्या काय नाही.
बरं थांबा आता मी काय जास्त ऐक ऐक ना, जास्त काय वेळ वाया घालीत नाही, झटपट येतो तुझ्याकडे बरं का.
लवकर ये, कडी खोल, कडी खोल, आधी पाहून घे माझा भाऊ कुठं जातो काय.
आलो पाचच. हां हां
हा त्याला आधी जाऊ दे मग तू वर चढ, नाही तर.
नाही त्याच्या त्याच्या मागं पंटरला येतो ना आपल्याला, पंटरला येतो ना त्याच्या मागं.
हा आहे ना तुझे मित्र दोन चार.
हम्म.
चालतंय मग, चल ठेव, बाय, लव you Bachchu.
हां हो आलो. हां Bye. बरं झालं खालचं कुलूप लावलेलं आहे, वरती कुलूप नसायला पाहिजे. नाही गड्या, कडी आहे कडी आहे, काय टेन्शन नाही. आता कडी उघडून जातो.
समा यार ये ना लवकर, तू किती मिस करते बाळा मी.
अरे पाहिलं का तू? बापरे. आपले किती दिवस झाले, किती दिवस झाले?
तीन दिवस. तीन. काय समा,
बस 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 बस.
नशीब मी मोबाईल लपून ठेवला होता इथं, नाही तर नाही तर काय झालं असतं.
बापरे, तो एवढा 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 बेकार काम करू राहिला.
हम्म मला मारतोय.
श्याम आला ना, तुला मारलं का?
हम्म सकाळी.
कधी मारलं? तुम्हाला सांगायचं ना.
तू काय करशील त्याचे?
आता आहे ना मायला त्या श्याम्याचे त्याला बेतच पाहतो आता मी.
कसा पाशील?
तू फक्त सांग तुला कुठं कुठं मारलं?
इथं पायाला.
इथे बी मारलं, इथे बी मारलं, म्हणजे टिंगरं हाणले का?
हा हा जाशील का म्हणे, जाशील
पोटऱ्या बी जोडल्या. आता आहे ना त्यांना पोटऱ्या जोडल्या ना,
का म्हणे, चाललं जाय म्हणे नवऱ्याची तर
त्यांना फक्त पोटऱ्या जोडल्या ना, त्याच्या अशा लावण्या जोडतो, लावण्या अशा ठोकील अशा ठोकील ना. तुला कळलं आता.
खालून आणि तो नुसता इथं
चायला माझा फोन फोन राहिला काय? तुझा फोन किती बरं एक नंबरला येतो. पॅटर्न पॅटर्न कर पॅटर्न.
उघडं उघडं.
हां खोला खोला, थांब थांब.
हा जा, तुझं तुझं ते येईन त्याला.
हॅलो, वेगळाच लागा थांब.
हॅलो पक्या आहे ना मागच आहे त्याच्यावाल्या. बरं एक काम कर, किती जण आहे तुम्ही? बरं बरं ठीक आहे. कोण कोण आहे ते? नवरा बायको आहे. एक काम कर, त्याच्या गाडीला धक्का लावायचा बरं का. हा गाडीने धक्का लावायचा ना, असा कुथवायचा असा कुथवायचा, लावणे जोडायचे बरं का, लावणे बेल्टाना. हा त्याच्या बायकोला ना काय करू रे, बाई माणूस त्याला, हा नाही त्या तिला ना काय करू.
तीच लय मिरची, ती मिरची लावून देते.
हा का? हे मग एक काम कर, एक काम कर, ठकीला घेऊन जा, ठकीला दोन गाड्या न्या, ठकीला न्या. हा ठकीला म्हणा ना, तिचे बी कुल्ले जोड म्हणा चांगले, चालेल ना?
हा
तिचे तिचे आहे ना, तिचे बी कुल्ले जोडायला लाल करायचे चांगले.
हा
हा कसं तिची हिंमत कशी झाली? अरे काजलला मारेल तिने, ती नाही मारलं तुला?
हा ती धरू लागली होती मला.
अगं मग त्याने काय केलं असेल माहिती का? तुझे काय डोळे बिळे बंद केले ते का? मग तिने एखादी लाथ हाणली असेल.
आम्ही खाली वाकले होते बाई, मागून डोंगरला बसली होती.
हां बरं बरं ल लगेच लगेच बरं का. अरे लय कुठं धरून. हा नाही कपडे नका फाडू, ते म्हणजे कपडे फाडू का? मग नाही कपडे नका फाडू, नाही एवढं नाही एवढं नाही एवढं नाही.
नाही नाही इज्जत आहे,
हा थोडं फार प्रसाद पदशीर द्या. बरं बरं चालेल,
मागून पुढून घ्या म्हणा.
मागून पुढून ठोका बरं का.
हा
हा हा नळ्या नळ्या, हा खाली खाली नळ्या नळ्या ठोकते.
हा काही नाही, मा मागूनच ठोकलं.
तू तु तुला इथं आणलं ना, त्यांच्या नळ्या ठोकायला लागलं.
हा हं.
आता आहे ना आता कना त्याची
<laughs>
फोन तुझा आहे ना?
हम्म, कसं पडलं हे बाई, आपली मोबाईल ठेवायची जागा.
ये बाबू. बरं हे ऐक ना काजल, तुझ्या नवऱ्याचे फारकत दिली तू त्याला?
हम्म. नाही देते ना दादा, तर तिकडे मला तिकडे नांदायला पाठवायचं म्हणतोय माझ्या नवऱ्याशी तो.
कुठं डोक्यात फरक पडला का त्याच्यावाल्या? हां डोक्यात फरक पडला त्याच्या?
नाही मी नाही राहणार तुला सोडून, मला तुझ्यासोबतच राहायचंय. ते बघ टायर पण चाललाय कुठं कुठं.
हा ना, तू एक काम कर, इकडे बस, इकडे असे मस्त आहे, बस इथं.
हम्म.
आ आता कसं भारी वाटतं.
<laughs> हम्म.
ऐक ना,
काय?
पहिल्या नवऱ्याला फोन करायचं, त्याला काय सांगायचं माहिती का?
हम्म. काय?
त्याला म्हणा मी इकडं आले ना म्हणा, मला दिवस गेले.
हम्म. हम्म. कोणाकडून?
काय सांगशील तुला? काय घे नाही दुसरं कोणाकडून जाणार, माझ्याकडून जातील ना.
हां.
त्याला म्हणा मी आहे आता प्रेग्नंट.
हम्म.
किती महिन्याची? तीन महिन्याची.
किती? तीन.
तुला येऊन दिवस झाले किती? चार महिने झाले ना चार महिने.
हम्म. हो.
मग त्याला काय कळालं माहिती का?
काय?
त्याला असं कळल चायली चार महिन्यापासून जायले, मग हे काय माझं नाही, तर ॲटोमॅटिक फारकत देईल तुला.
हं.
हा नाही, तू जर म्हणला ना का मला हे ठेवायचं नाही, मी पा मला पाडायचं नाही म्हणा, मला ठेवायचं आहे.
हं. हं. मला ठेवायचं म्हणून
तुला असले असं घ्यायचं असेल मला घरात तर घे, नाही तर गेला ओढत.
तर घे, नाही तर आ आयडिया भारी तुझ्याकडं.
भारी आयडिया ना.
हे पण दादा मारा ना मला असं बोललो.
दादाची तर आज केली नरम, दादाची आता नरम होईल पाय, दादाची अशी नरम होईल ना.
हं. जाऊ दे. रिअलमध्ये कधी प्रेग्नेंट राहीन मी? रिअलमध्ये
खतम, तुला प्रेग्नंट करायला काय लागत.
किती वेळ लागेल?
किती लागेल?
फक्त तू हा म्हणली का त्याला काय लागत?
<laughs>
फक्त आपण काही करते नाही हं?
हम्म.
म्हणून
नाही, आपल्या लग्नाच्या आधी नाही करायचं काही, लग्न झाल्यावर.
नाही करायचंच नाही. शक्य आहे का? मला नाही आवडत असं.
हम्म. लग्न झाल्यावर करूया, कारण की लग्नाच्या आधी केलं ना मुलं धोका देऊन निघून जाता बाबा.
हं. हं. नाही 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 पहिली गोष्ट आहे बाय, मी तुला धोका बी देणार नाही.
हा तसं तर
पहिले नाही नाही पहिली गोष्ट मी तुला कधी आग्रह केला का या गोष्टीचा?
नाही.
हां.
आणि ॲक्च्युली माझं लग्न झालंय तरी पण तू माझ्यासाठी थांबू नये याचा खूप आनंद आहे मला.
हे पण मी काय म्हणतो, तुला काय केलं नाही त्यानं?
कोणी तुला वाटतं का मी एवढी सोपी त्याला हात लावून देईन म्हणून?
त्याने हात नाही लावला. हा ना, काय तर तू तिसऱ्या दिवशी पळून येईल.
हे <laughs>
त्या डोक्यात कशी काय आयडिया आली पण?
मी मला ते असं पण त्याची मम्मी ते बोलतच होते, खडखड खडखड करायची.
हम्म.
त्याची ती आजी ती सांबर तोंडाची, तिला बडबड करायची.
हम्म. जाय तरी म्हातारे म्हातारे माणसाला नाव नाही ठेवायचं.
अरे लय बडबड करायची मला. मग मी आले पळून.
हम्म.
मी म्हटलं मला नाही राहायचं म्हटलं तुमच्या घरी.
नाही मी तर ऐकलं तू डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जीन्सची पॅन्ट घालूनच बाहेर निघली होती.
हां,
हम्म? म्हणून त्यांचे लोक सणकले का?
त्यांना चालत नाही, जीन्स नाही चालत.
हम्म.
मी आटकून तिकडे गेल्यावर मिस्त्री घासायची.
ये बाबा
<laughs>
रामबाण उपाय.
हा हटकून. तुला माहिती आहे मला मिस्त्री किती आवडते.
हं? ए, ती फोन कर कर करू राहिला. थांब थांब, पॅकेज फोन आला. ए हॅलो, बोल ना, काय बात करतो?
हं
लय ठोकला पुरा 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 हिरवा पिवळा केला का?
ए जास्त आणलं का रे?
ए, म्हणजे असं रक्त नाही काढलं ना? नाही नाही, मुक्का मार दिला, मुक्का मार.
हां हां मग ठीक आहे.
सुजावला चांगला सुजावला का? हे बाबो हिरवे डाग पडले.
आता इथे मला कसं हे बघ ना बा, मला पाय ना कसं लागलंय.
हं?
बघ, हे बघ.
हा हा बरं झालं बरं झालं. पोटरे बी लावणे बी नळे बी हाणल्या. अरा रा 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 जबरला काढलं काढलं म्हटलं. बरं बरं चालेल चालेल, रात्री पार्टी. हा बिंदास बिंदास, आपल्याकडून पार्टी. आयला पार्टी.
पार्टी कसली? ड्रिंक करता का तुम्ही?
अर्धी नाही रे, त्यांना पार्टी द्यावं लागते.
मग हम्म.
काही नाही, आमची माझी जोडदार एक बी पेत नाही दारू, फक्त मटण खाऊ घालायचं त्यांना.
मग मटण आणि बाजरीची भाकरी.
मटण बाजरीच्या भाकरी
आपलं लग्न झालं का मी तुला रोज मटण करून देत जाईल.
आवडत तुला बी ना?
हम्म.
मला तुझ्या हातचं आवडेल खायला.
तुला एकदा मी डबा करून आणला होता, कसं वाटलं होता?
अरे बापरे, तू बनवलेलं होतं ते? एकच नंबर होता. पण मी तुला काय सांगितलं लक्षात राहिलं ना?
हम्म.
काय सांगितलं होतं?
काय?
आता मुद्दाम आहे ना उलट्या काढायच्या. आता ती आले का ते, आता ते पहिली गोष्ट ते तर चांगले बारीक करेल, त्याच्यामुळे तो तुला काही बोलणारच नाही.
हो
उलट्या काढायच्या आणि लगेच फोन करून द्यायचं मला.
मला येतं ना ऍक्टिंग करता,
येते ना? हा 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 अशा उलट्या काढायच्या द्यायचं दानकावडून.
बरोबर ना? आणि मग तो म्हणून आता या पोरीला कोण करल असं तसं त्यांनी फारकत दिली, त्यात लगेच तू रिश्ता घेऊन यायचा, मी आहे ना करायला तयार.
हो पण चहा मी चांगलं म्हणत होतो रे, करून द्या करून द्या, पण याला लई या श्याम्याला लई माझ न
तू आधीच त्या नावाने जळतो का बरं माहिती का? विषय असा होता की आधी तू माझ्या आधी ना तू एका दुसऱ्या पोरीवर लाईन आणायचा.
अरे ते तुझा गैरसमज झाला होता, त्याने फक्त आपल्या मोडायसाठी तसं केलं होतं. संगी बरोबरच ना?
हम्म.
नाही नाही तिच्यात माझं काहीच नव्हतं.
आणि ती संगी माझ्या दादाला बायको करायची होती.
ये द्यावा यायला आयचा पस्ता मला सांगायचं ना, मी त्याला सांगितलं असतं ना.
हा मग त्याच्यामुळं
हं?
गेली आता तर निघून. त्याला वाटलं हा मग विषय असा, त्याला वाटलं का माझी गर्लफ्रेंड होती, म्हणजे करायची होती, तिला याने फसवलं आणि आता माझ्या वहिनीला फसवायला आला.
म्हणून म्हणून तिची दुखाते का? बरं. हं. हं. हं.
कळलं का?
बरोबर बरोबर, म्हणून त्याचं डोकं चिडलं होतं का?
आणि तू तसं दिसायला चिकना आहे, चांगला आहे.
एवढी तारीफ नका करू. मग फसलो ना तुला मी. हं? फसलो ना तू, कसं काय मला फसवलं? मी कोणत्याच मी कोणत्याच पोरीक पाहत नव्हतो.
मी थोडी मी नाही फसवलं तुला, तू फसवलं मला.
हम्म, तू अशी नजर द्यायची, लाईन द्यायची, सारखी पाहायची. पण जाऊ दे, तुम्हाला खरंच लय आवडली ते.
हम्म, मला पण तू आवडला होता.
हम्म. हो ना, यायला पण हे लग्नाची काय गडबड झाली, यांनी मध्येच वांदे करून ठेवले.
खरे आपल्याला असं वाटलं नव्हतं आपण इतकं क्लोज येऊ, इतकं प्रेम होईल, पण आपण किती क्लोज आलो ना रे.
हम्म.
आता एकमेकांना सोडून नाही राहू शकत.
राहूच शकत नाही आपण. पण ऐक, मला एक वचन द्यायचं, मला आयुष्यभर साथ द्यायची बरं का.
काय प्रॉमिस ना बाबू,
हम्म. नाही तर माझ्यापेक्षा भारी भेटला जाय दुसरीकडे, असं नाही होणार ना.
असं कधीच नाही होणार.
मी कोणाकडे बघणार नाही तू सोडून.
हम्म, तुझी नजर आहे ना नजर, त्याला पट्टा बांधून ठेवावा लागेल मला.
हम्म. हो,
तुझ्या ना बाई पाहिली की लगेच वाकडी नजर होती.
काळा चष्मा लावून द्यायचा मला, मला काळा चष्मा लावून द्यायचा, म्हणजे गोरी बाई जरी असली ना ती मला काळी दिसेल.
आ मस्त आयडिया आहे.
हम्म.
बरं मी काय म्हणते, आता हाणले म्हटल्यावर आता ते घरी येणार असं, मग जा मग, मग आता जा मग आता तू.
हम्म. हा हा, त्यांना जाऊच दिलं नाही. जा मग मी. हम्म?
हम्म.
पप्पी एक, एक पप्पी नाही आता.
नंतर नंतर ओके
चालेल तर पप्पीवरच बागवा लागून राहिलं रे.
चल उठ पागल, नॉनसेन्स.
ऐक ना, मी पुन्हा कधी लावून जातो, पुन्हा कधी लावून जातो.
ओके
जस काय जस काय मी आलो नाही आणि कोणी आलं बी नाही. चल
बाय
एक एक जप्पी, बाय.
बाय
चल कधी लावतो बरं का पुन्हा.
बाय.
Bye bye.
हा आता काय करणार दादा? आला ना मार खाऊन, मस्त वाटलं. अजून मार खाल्ला पाहिजे. मला कसं आणलं अजून ठणकू राहिलं डोंगर. तर सम्यासमोर मी बेइज्जती नाही केली उगाच, नाही तर अजून बारीक कुठला असता. वहिनीला तर लय हाणलं पाहिजे वहिनीला. चला आता मी मस्त खुर्चीवर जाऊन बसते.
कुठे?
काय झालं दादा, काय लंगडत चाललंय?
अगं ते काय झालं माहिती का, मी आता इथून गेलो गाडी घेऊन,
हा मग रे?
ती गाडीवाल्याने मला धक्का मारला.
हा
मग धक्का मारला आणि मग मी बोललो तुला मला का धक्का मारला, तर ते मा मला मारत सुटले ना डायरेक्ट.
हम्म
मोठं ते हे काढलं, ते काय असतं ते मोठं टॅमी, हा काय टॅमी म्हणता का टॅमी.
टॅमी टॅमी तुला मारलं का रे दादा?
अगं इथं खाली मारलं ग.
बापरे. मग रे पायाला बियाला पण मारलं का?
हा ते पण नंतर मारून खूप मारलं. आता मी दाखवून पण नाही शकत, अवघड जागी मारलं ग खूप.
नाही. हा पण मी म्हणते तू कशाला त्या बाबाला बोलायचं मग, कोण होता तो?
अगं नाही, पण का माझ्या गाडीला धक्का मारला ना आणि जास्त लागला असतं तर मी पडलो असतो गाडीवर, माहिती का? त्यांनी धक्का मारला आणि परत त्यांनीच मला मारलं.
नाही, तू पडला असता तर थोडं लागलं असतं. तू त्याला पलटून बोलला तर पलटून बोलायची असे परिचित बघावं लागत.
अरे पण त्यांनी धक्का मारला ना ग, म्हणजे कसं काय करायचं आता? त्यांनी धक्का मारला, मी बोलणारच ना त्यांना.
तेच ते सकाळी तुम्हाला मारून गेला होता ना, तर मग देव बदला घेत राहतो.
हां, मग देवाने मला सजा दिली का?
हा
पण मी चुकी चुकीसाठी मारलं का तुला? तुला चुकीसाठी बोललो होतो का?
बाई जाऊ दे आता, नको बस. तू वहिनी कुठे आहे? तिला आणलं का?
अहो, तिला बी हाणलं तर काय सांगू. पण काय दुश्मनी असेल का आपली कोणाशी?
काय माहिती बाबा आता तुम्ही तुम्ही केला असेल बाबा कोणाचं वाईट, काय माहिती मला.
वहिनीची काय दुश्मनी, माझी काय दुश्मनी आहे?
चल आता हळद देते लावून, मी तुला लावून देते आणि तू वहिनीला लावून दे हळद.
तू लावून दे, तू लावून देते मला.
हळद
तू एवढं मी तुला बोललो तरी लावून देते मला.
भाऊ आहे शेवटी. चल आता.
पण त्याला नाही ना बोलत तू, भेटत नाही ना त्याला.
नाही रे दादा, मी आता तू बाहेरून कडी लावून गेला होता ना.
अगं ऐक ना, तू खूप माझी बहीण लाडकी आहे का तू?
आता हे बाय जशीची तशी मी कडी लावेल तर लावेलच होती का नाही?
हां हां हो.
हा मी कश काय जाईन कुठं?
नाही नाही, ऐक ना,
हा ठीक आहे, माझं प्रेम आहे त्याच्यावर, पण मग आता
ऐक ना, सरकारची जशी लाडकी बहीण योजना आणली बरोबर आहे, तशी तू आधीच माझी लाडकी बहीण आहे म्हणून खरं मला तुझा राग आला होता ग त्या समयाला बोलते म्हणून, बाकी काहीच नाही. आणि खरंच तू जाणार आहे का ग तुझ्या नवऱ्याकडं?
हम्म. कुठं मला नाही जायचं, मला फारकत पाहिजे.
खरं ते एवढं प्रेम करते का समयावर तू?
खूप प्रेम करते मी त्याच्यावर.
अगं पोरी लोक पोरांचा फायदा घेऊन सोडून देतात आणि तू तर इतकं प्रेम करते, प्रेमात अक्षरशः बुडाली आहे त्याच्या तू.
तुला माहित आहे ना दादा, जसं आपण कॉलेजला होतो, शाळेत होतो, आपण म्हणजे सगळे सोबतच होतो ना रे. नाही सोडून राहू शकत यार मी त्याला.
पण एक मिनिट
तो जितकं मला समजून घेतो, जितकं जीव लावतो ना तुम्हाला, तितकं कोणताच व्यक्ती नाही लावू शकत.
ऐक ना, आजपर्यंत तुझे आम्ही सगळे लाड पडवले, रक्षाबंधनला तुला गिफ्ट आणायचो, भाऊबीजला तू ओवाळायची मला.
मला फक्त एकच गिफ्ट दे तुझ्याकडून, का माझं समीर सोबत लग्न करून दे.
काय ठीक आहे तू म्हणतीये, पण तो जॉबला नाही ना, कामाला नाही ना कुठं.
जाऊ दे ना, लावून देऊ ना आपण त्याला कुठेतरी कामाला.
आणि मग तुझ्या नवऱ्याचं काय करायचं?
ते मला नको सांगू काही, तो माझ्या डोक्यातच नव्हतं तर मी काय करू त्याला.
मग तेव्हाच मी करून दिलं असतं तर आता एवढं हे रामायण झालंच नसतं नाही का?
बरं ठीक आहे ना, असू दे ना आता.
चल ठीक आहे, आता मी सम्या सम्याशी बोलतो, बस सम्याच्या घरी जातो वाटलंस, त्यांना बोलून तुझं लग्न लावून दिलं, मग राहशील ना खुश? ओके ना? आज मला मारल्यामुळे खूप सजा भेटली. चल चल.
चल मी हळद लावून देते.